नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती फेज 2 या संदर्भात रिसेंटली ऍड देण्याची प्रोसेस पवित्र पोर्टलला चालू होती. त्यानंतर स्व प्रमाणपत्र करण्याची प्रोसेस लास्ट डेट 20 मार्च होती आहे. मात्र फॉर्म जे आस्थापनांना किंवा स्कूलला ज्या ऍड द्यायच्या होत्या, जाहिराती द्यायच्या होत्या पवित्र पोर्टलला, त्याची डेट मात्र 15 मार्च संपलेली होती. त्यानंतर बऱ्याचशा माध्यमातून म्हणजे विद्यार्थी संघटना, शिक्षक संघटना किंवा जे अकॅडमी आहेत त्यांच्या माध्यमातून प्रत्येक उमेदवाराने यासाठी खूप प्रयत्न केले की अजून डेट वाढवून देण्यात यावी. आता डेट वाढवून देण्यासंदर्भात काहींचं मतमतांतर आहे, पण त्या डेट वाढवून देण्याचे फायदे आपल्याला, अर्थात ती प्रोसेस तर साईड बाय साईड चालूच आहे, त्याच्या पुढची प्रोसेस ऑलरेडी चालू झालेली आहे. म्हणजे तुम्हाला सेल्फ सर्टिफिकेशन करण्याची प्रोसेस पण दिलेली त्यांनी चालू. सो असं मोठं नुकसान किंवा लेट होणार नाही. फक्त एवढाच मुद्दा महत्वाचा आहे, या आस्थापनांना स्ट्रिक्टली सांगायला पाहिजे तुमच्याकडे जागा असेल तर अपडेट कराच. कारण तुम्हाला माहिती आहे की 22-23 त्यांनी अपडेट मागितलंय, 23-24, 24-25 नाही मागितलंय. 2 वर्षापूर्वीच आहे, द्यायला काहीच हरकत नाही, द्यायलाच पाहिजे, तुमच्याकडे रेडीच पाहिजे. 2 वर्षापूर्वीच आहे, एवढं डिले करताय का तुम्ही? 2 वर्ष पुढे आपली ट्रेन एवढी लेट चालत नाही आहे. जर जेवढ्या ट्रेन जरा लेट चालतात डायरेक्ट कॅन्सल होतात, आपल्याला कॅन्सल नाही करायचं आहे, डिले का होत आहे? स्ट्रिक्टली जर सांगितलं तर प्रत्येक आस्थापनाने, म्हणजे हे प्रत्येक गाव लेवलला ग्रामीण भागात, नागरी भागामध्ये विद्यार्थी पुढाकार घेऊन प्रत्येक आस्थापनाला जाऊन भेटताय, संस्थेला जाऊन भेटताय, विनंती करताय, निवेदन देताय, अर्ज करताय की बाबांनो तुमच्याकडे जर व्हॅकन्सी असेल तर तिथे अपडेट करा, आम्हाला जागा वाढतील, आम्हाला संधी मिळेल, आमचं करिअर बनेल, आमचं भविष्य चांगलं होईल. पण तरी सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे विद्यार्थी करताय. तर प्रशासनाकडनं एक विनंती आहे, सगळ्यांच्या मार्फत मी विनंती करतो की प्रशासनाने हे स्ट्रिक्टली एक निवेदन काढून स्ट्रिक्टली सांगायलाच पाहिजे, तुमच्याकडे जर जागा रिक्त असेल तुम्ही भरायलाच पाहिजे, जाहिरात द्यायलाच पाहिजे. असं जर काही आढळलं, जागा रिक्त असून तुम्ही जाहिरात दिली नाही तर तुमच्यावरती संबंधित जो व्यक्ती याला जबाबदार असेल याच्यावरती गंभीर स्वरूपाचा गुन्हा नोंद होईल किंवा कारवाई होईल, असं काहीतरी द्या. आता ही जर तुम्ही आता दाखवणार तुम्हाला बघा, जाहिरात द्यायला मुदतवाढ दिली, त्यात काय म्हणतात तुम्ही थोडक्यात तुम्ही बघा काय म्हणतात तुम्ही, जागा वाढणार का? म्हणजे साहजिक आहे, मुदतवाढ दिली म्हणजे अजून काही आस्थापना, अजून काही स्कूल कॉलेज जर ऍड होतील तर साहजिक आहे जागा वाढणारच आहे. आता जागा ही का दिली असेल जागा, कारण जेवढ्या ऍड आल्या ना त्यामार्फत ज्या जागा रिक्त आहे किंवा जी व्हॅकन्सी ती फार कमी आहे. म्हणजे असं म्हणून तुम्हाला एक 7-8 हजारापर्यंत एक अंदाज मी तुम्हाला सांगतो, 7-8 हजारापर्यंत जागा कसं आल्या असेल, आपल्याला अपेक्षित 10,000 प्लस तर यायलाच पाहिजे. अजून पण तेवढ्या जागा नाहीये आणि प्रशासनाने पण आपल्याला वेळोवेळी सांगितलं की आम्ही 10,000 प्लस जागेसाठी ही जाहिरात देणार आहोत, पण तसं काही दिसत नाहीये. सो यासाठी जागा मुदतवाढ दिली आणि बऱ्याचशा संस्थेत जागा खरंच रिक्त आहे, पण काय आहे हलगर्जीपणा, लक्ष न देणं, टाळाटाळ करणं, बघू काहीतरी टेक्निकल इश्यू सांगणं किंवा काहीतरी कारण देणं, या बाबतीत ह्या अशा घडत चाललेल्या चुका आहे. यांनी काय होणार आहे, येणाऱ्या जाहिरातीमध्ये जागा कमी होणार आणि एवढे विद्यार्थी कितीतरी वर्षापासून B.Ed, D.Ed, graduation, post graduation, CET, TET आणि टेट देऊन बसलेले आहेत.
विनाकारण त्यांना नाहक त्रास होणार, लक्षात घ्या. सो चांगली गोष्ट आहे वाढवून दिली, पण साईड बाय साईड तुम्ही ह्या बाकीच्या प्रोसेस पण चालू ठेवा, नाहीतर ह्याला मुदत वाढ दिली आणि प्रोसेस चालू लांबत. सो ह्या जूनला जुलैला यांना अपॉइंटमेंट मिळाली पाहिजे ना नियुक्ती. सो तशी प्रोसेस राबवा, नाहीतर परत तुम्ही ते डिले केलं तर अजून डिले पुढे, मग सगळंच डिले आहे. आपले माननीय नागरगोजे साहेबांनी काय केलं आपल्याला माहिती आहे. अशा घटना भविष्यात घडू नये यासाठी सरकारने सुद्धा योग्य ती पावलं उचललीच पाहिजे, नाहीतर असे कितीतरी नागरगोजे सर आहेत. सो या सरांना पण आपल्याकडनं खूप खूप म्हणजे आदरांजली आपण वाहूया. एवढं लवकर सोडून जायला नव्हतं पाहिजे सरांनी, पेशन्स त्यांनी खरं म्हणजे खूप ठेवले होते. आता त्यांचे वाद इंटरनल आपल्याला जास्त माहीत नाही आहे, मानसिक काय छळ होता त्यांचा आपल्याला माहीत नाही आहे. पण तुम्ही सगळ्यांनी अजूनही आपण सगळे लढतोय, जीवन संघर्षाचा आहे, संघर्ष करायचाच आपल्याला, त्यात काय असं अवेलेबल होणार नाही. संघर्ष सगळ्यांना करायचा आहे, जागा वाढवण्यासाठी पण आपण संघर्ष करतोय, ही प्रोसेस कंप्लीट लवकर होईल यासाठी पण आपले संघर्ष आहेच, भविष्यात सुद्धा राहणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या टेट 2025 ची पण तुम्ही जर तयारी करत असाल तर इग्नाइटकडे तुम्हाला ग्रुप 5.0 ची बॅच आपण लॉन्च केली आहे. ह्या बॅचचे सगळे फीचर्स तुम्हाला या बॅचमध्ये मिळणार आहे. 1999 प्लस जीएसटी मध्ये बॅच अवेलेबल आहे. जर तुम्ही टीईटीचे आमचे विद्यार्थी असाल 1499 प्लस जीएसटी मध्ये बॅच अवेलेबल आहे. ते पूर्ण ते तुम्हाला गाईड करतोय, त्यासाठी ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. आणि टेस्ट सिरीज तुम्हाला फक्त 299 प्लस जीएसटी मध्ये अवेलेबल आहे. तर तुम्ही बॅच घेतली, मी तुम्हाला सजेस्ट करतो बॅच घ्या. बॅच बरोबर ही विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीज फ्री असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला इंग्लिश, मराठी, मॅथ, बायोलॉजी, जीकेच्या 60-60 टेस्ट आहे आणि रिझनिंगच्या 100 टेस्ट आहे. टोटल 400 टॉपिक वाईज 100 ऑनलाईन टेस्ट आहे, बायलिंगल टेस्ट असणार आहे. सो लगेच तुम्ही जॉईन करू शकता. त्यासाठी ॲप डाउनलोड करून डायरेक्ट प्रोसेस करा. काही शंका असेल या नंबरला कॉल करा. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. 15 तारखेची म्हणजे परवाची नोटीस आहे. तुम्ही पवित्र पोर्टलला बुलेटिनवर गेलात तर बुलेटिनमध्ये ही नोटीस अपडेट झालेली आहे. त्यामध्ये पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक शिक्षण तत्व दुसऱ्या टप्प्यातील जाहिरातीच्या कारवाईस मुदत वाढीबाबत जाहिरात देण्यासाठी बघा त्यांनी काय सांगितलंय. दुसऱ्या टप्प्यातील शिक्षकांच्या रिक्त पदांच्या जाहिरातीसाठी दिनांक 20 जानेवारी 25 रोजी पोर्टलवर सर्वच व्यवस्थापना सुविधा देण्यात आली होती. कधी दिली आहे? 20 जानेवारी. आता आपण मार्च मध्ये आहोत, कंप्लीट 3 महिने म्हणजे 2-3 दिवस बाकी आहेत, 3 महिने झालेली आहे. दिनांक 20 जानेवारी ते 15 मार्च पर्यंत सुद्धा देण्यात आली आहे. आता 15 मार्च पर्यंत होती, अद्यापही व्यवस्थापनांना जाहिरात देण्यास अजून काही कालावधीची आवश्यकता असल्याचे जाहिरात प्रसिद्ध करण्यासाठी दिनांक 31 मार्च 25 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. म्हणजे हे इकॉनॉमिकल इयर पूर्ण 31 मार्च पर्यंत मुदतवाढ दिली आहे. आता हे दिल्यानंतर पुढच्या दोन बातमी बघा काय, पुढच्या दोन मुद्दे त्यांची काय. राज्यातील सर्व शिक्षण व्यवस्थापना आवाहन करण्यात येते की आपल्या अधीनस्थ शाळातील शिक्षकांचे रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्याची कारवाई करावी. पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्यासाठी ह्या वेबसाईटला काय भेट द्यावी. आता हे आव्हान हा शब्द टाकताय तुम्ही, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, तुम्ही आदरात्मक बोलताय, पण एक प्रशासनात तुम्ही बसला आहात, प्रशासन तुम्हाला चालवायचं आहे, ह्या विद्यार्थ्यांना या सगळ्या गोष्टींना न्याय द्यायचा असेल तर तुमचे कर्मचारी असतील तर त्या कर्मचाऱ्यांना तुम्ही स्ट्रिक्टली सांगायला पाहिजे, संस्थेला पण सांगायला पाहिजे की तुम्ही यार द्या बाबांनो, नाहीतर आम्ही तुमच्यावर कारवाई करू, असं द्यायला पाहिजे होतं खरं म्हणजे. आता हे कितपत योग्य काय आपल्याला माहित नाही, आपण प्रशासनात नाही, पण आम्हाला वाटतं, बाहेरून बघितलं आम्हाला वाटतं की द्यायला पाहिजे, कारण हे वाढतच चाललंय, वाढतच चाललंय. किती तिसऱ्यांदा वाढ दिली ही बघा. शैक्षणिक संस्थांना पदभरतीबाबत जाहिरात देण्यासाठी काही अडचणी आल्यास ह्या मेलवरती संपर्क साधावा असं त्यांनी सांगितलं. सो या संस्थांना, सगळ्या शाळेंना, स्थानिक स्वराज्य संस्थेला आवाहन आहे, विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर ह्या प्रश्नाच्या मुद्द्याला लक्षात घेऊन जागा अपडेट करा. हे खूप मुलं कितीतरी वर्षापासून इथे वेटिंगला आहे, बघताय आम्हाला आत्ता जॉब मिळेल म्हणतोय, परत त्यांना 3 वर्ष शिक्षक सेवक संदर्भात खूप अडचणी आहे. सो सगळ्या संस्थांनी पण ॲड द्यायला पाहिजे. काही अडचण असेल तर तुम्ही या प्रशासनाशी बोला. तुम्हाला कळत नाहीये बिंदू नामावली काय, अपडेट कसं करायचं काय, खरंच काही ना काहीच माहित नाहीये, कारण हे माहीतच केलंच नाही कधी, कितीतरी वर्षांतर शिक्षक भरती होते. सो अशा गोष्टी आहेत, सो त्यांना अपडेट करा. काही रिटायरमेंट आले म्हणजे जाऊ दे रिटायरमेंट, आता काय करायचं. क्लेरिकल लेवलच्या डिपार्टमेंटला बसलेले जे उमेदवार आहेत त्यांनाही करायचं आहे खरं म्हणजे, त्यांनी करायला पाहिजे, पण अनभिज्ञ आहेत, माहिती नाही ही गोष्ट, त्यामुळे लेट चालते. पण हे दिली चांगलीच गोष्ट आहे, त्यांनी काय होणार, जागा अजून वाढणार आहे. आणि साहेब त्याच्या दुसरी प्रोसेस चालू आहे ना, कोणाला वाटतं सर कशाला जागा मुदतवाढ देतात, भरती प्रक्रिया राबवा, राबवणार, पण लक्षात घ्या की तुम्हाला साईड बाय साईड दुसरी पण प्रोसेस चालू केलेली आहे. सो लेट होणार नाही, ऑलरेडी लेट आहे, आता अजून लेट होणार नाही याची काळजी सगळेच घेतील. नवीन आयुक्त आणि आयुक्त महाराष्ट्र याची काळजी घेतील. शिक्षण मंत्री सुद्धा सध्या आहे, म्हणजे काय म्हणूया आपण सध्या निर्णय घेत आहेत. सो नक्कीच लवकर अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. सो बी अलर्ट, ही लवकरच प्रोसेस कंप्लीट होईल आणि ह्या जूनपर्यंत म्हणजे नवीन जे शैक्षणिक वर्ष चालू होईल ना, तुम्हाला यावर्षी होणार होतं एप्रिलमध्ये, पण एप्रिलमध्ये होणार नवीन शैक्षणिक वर्ष जूनमध्येच होणार आहे. परत नोटीस आलेली तशी, सो जूनमध्येच होणार आहे, कारण हे सगळं डिले डिले आहे, शिकवायचं बाकी आहे, एक्झाम बाकी, क्वेश्चन पेपर बाकी, सगळंच बाकी आहे. सो पुढच्या वर्षात कदाचित जाईल, एप्रिलमध्ये चालू होईल नवीन शैक्षणिक वर्ष, पण यावर्षी जूनमध्ये चालू होण्याची शक्यता म्हणजे जवळपास 99% झालेला आहे. सो शिक्षक म्हणून तुम्हाला भविष्यात हे पद पाहिजे असेल किंवा तयारी करायची असेल, टेट 2025ची बॅच आपल्याकडे अवेलेबल आहे. 5.0ची बॅच, हे सगळे फीचर्स हे पूर्ण टीम तुम्हाला शिकवणार आहे. आणि डिस्काउंटमध्ये तुम्हाला 1999 GST batch available आहे. आणि जे जुने विद्यार्थी टीईटीचे असतात आमच्याकडे, त्यांनी बॅच लावली त्यांना 1499 GST मध्ये अवेलेबल. त्यासाठी ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर हा हेल्पलाईन नंबर आहे बघा, हेल्पलाईन नंबर 888825 117 या नंबरला कॉल करून विशेष माहिती घेऊ शकता. असेच व्हिडिओ तुम्हाला आवडले तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.